आपल्याला कल्पना आहे हे सरकार देशातलं असेल राज्यातलं असेल तुमची सेवा करणार सरकार आहे आणि याच सरकारने लवजी वस्ताद चाळवे यांचं स्मारक करण्याकरता त्या ठिकाणी सुरुवात केली हे तेच सरकार आहे ज्यांनी मारुथी माने वडार महामंडळ तयार केलं आणि संपूर्ण वडार समाजाला या ठिकाणी विजयराव चौगुलेना माहिती आहे अलगुरेजींना माहिती आहे या ठिकाणी वडार समाजाच्या पाठीशी उभं राहणार सरकार साठ वर्षानंतर कुठलं असेल तर ते हेच सरकार आहे सर्व लोकांच्या पाठीशी उभं राहणार हेच सरकार आहे आणि म्हणून येत्या तेरा तारखेला ज्यावेळी कमळाचं बटन तुम्ही दाबाल मग तर मुरली अण्णांना मिळेल पण तुमचा आशीर्वाद मोदीजींना मिळेल मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याकरता बंधू भगिनी वेळेच मतदान हे भाजपा करता नाही आहे यावेळेच मतदान हे भारता करता मतदान आहे आणि म्हणून भारता करता मतदान करण्याकरता येत्या तेरा तारखेला मुरली अण्णांचं कमाल दाबून या ठिकाणी प्रचंड मोठा विजय मिळवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज Aqui. Yeah.